बारामती लोकसभा मतदारसंघातून पराभवाची नामुष्की ओढावल्यानंतर राज्यसभेची खासदारकी मिळवणाऱ्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या नावावर 70 कोटी 95 लाख रुपयांची मालमत्ता आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी त्यांनी सभांपासून ते विविध प्रकारच्या प्रचारासाठी 49,89,561 रुपयांचा खर्च केला. मात्र प्रत्यक्षात त्यांच्या खात्यातून एक पैसाही खर्च झाला नसल्याचं उघडकीस आलंय. सुनेत्रा पवार यांनी लोकसभेची उमेदवारी अर्ज दाखल करताना दाखवलेली संपत्तीच राज्यसभेची उमेदवारी दाखल करताना निवडणूक आयोगाला सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रामध्ये दाखवली. त्यामुळं निवडणुकीचा खर्च नक्की कुणाच्या खिशातून केला असा प्रश्न निर्माण झालाय. उमेदवारी अर्ज दाखल करताना प्रत्येक उमेदवाराला प्रतिज्ञापत्र सादर करावं लागतं. त्यामध्ये मालमत्ता आणि दाखल असलेल्या गुन्ह्यांची सविस्तर माहिती द्यावी लागते. त्यानुसार सुनेत्रा पवार यांनी स्वतःच्या नावावर असलेल्या संपत्तीचा तपशील दिला. लोकसभेसाठी त्यांनी 12 मार्च रोजी प्रतिज्ञापत्र सादर केलं. त्या प्रतिज्ञापत्रात त्यांची जंगम मालमत्ता 12,56,58,983 रुपये, स्थावर मालमत्ता 58,39,40,751 रुपये दाखवली आहे. त्यांची जंगम आणि स्थावर मालमत्ता 70,95,99,734 रुपये आहे. याशिवाय वारसा हक्कानं त्यांना 33 कोटी 9 लाखांची संपत्ती मिळाली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवताना त्यांनी प्रचारासाठी किती रुपये खर्च केले याचा तपशील दिला. त्यामध्ये 49,89,661 रुपयांचा खर्च करण्यात आलाय. तो खर्च निवडणूक प्रतिनिधी म्हणून किरण गुजर यांच्या नावावर दाखवण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानंही त्यांचा खर्च केलेला नाही. त्यामुळे एक पैसाही खर्च न करता सुनेत्रा पवार यांची लोकसभेची निवडणूक झाल्याचं स्पष्ट झालंय. राज्यसभेसाठी उमेदवारी अर्ज भरताना सुनेत्रा पवार यांच्या प्रतिज्ञापत्रामध्ये संपत्तीत बदल झालेला नसल्याचं दिसून आलं. सुनेत्रा पवार यांनी लोकसभा निवडणुकीत केलेला खर्च निवडणूक आयोगाच्या दैनंदिन खर्च नोंदवहीत नोंदवण्यात आलाय. पवार यांच्या प्रतिनिधीने 4 मे 2024 रोजी दिल्या हिशोबानुसार 49,89,561 रुपये खर्च दाखवलाय. मात्र आयोगाच्या छायांकित खर्च नोंदवहीत नोंदणीनुसार 1,01,29,845 रुपये दाखवलाय. आयोगानं 61,61,619 रुपयाची तफावत असल्याचं दाखवून सुनेत्रा पवारांना नोटीस पाठवून खुलासा मागवलाय. लोकसभा निवडणुकीत राजकीय पक्ष आणि उमेदवारांना 95 लाख रुपयांपर्यंतचा खर्च करण्याची मर्यादा घालण्यात आलेली आहे.